नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये अ, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
अ, नवरात्रीचे नऊ दिवस आणि नवदुर्गाचा माय मराठी चॅनलच्या माध्यमातून घेतलेला हा शोध आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी हा नवदुर्गेचा जो मान आहे तो हा तुम्हाला मिळालेला आहे. अ, तुमची प्रेक्षकांना ओळख करून द्या.
माझं नाव सुप्रिया गोविंद सरुशे, राहणार बांबर्डे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
अ, कुठं येईल गाव साधारण बांबर्डे गाव हे?
बांबर्डे इत पुण्यापासून तर ते शंभर किलोमीटर इतकं तर लांब आहे. तिकडे कशाच्या सोयी नाही आहेत, म्हणजे राहण्याच्या, जाण्याच्या, दळणवळण, म्हणजे शंभर किलोमीटर म्हणजे पुण्यातून खूपच लांब आहे.
पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावरती.
हां.
काय गावाचा इतिहास काय सांगता येईल का?
इतिहास असा सांगू शकते की मी आज म्हणजे राजकारणात पंचवीस वर्ष झाले. राजकारण म्हणजे मी नाही, माझ्या मिस्टरांपासून सुरू झालं. गेले एकविसाव्या वर्षी माझे मिस्टर, म्हणजे मी माझ्या मिस्टरांचं नाव गोविंद सरुशे, एकविसाव्या म्हणजे त्यांच्या वयाच्या एकविसाव्या वर्षी ते सरपंच झाले.
बरं.
सरपंच झाले शिवसेनेचे, म्हणजे तेव्हा शिवसेना ही सगळी एकत्र होती. ते शिंदे गट किंवा उबाठा गट असं काही नव्हतं.
बरं.
तेव्हा एकत्रित हे सगळं काम करत असताना त्यांनी खूप सुविधा गावाला पुरवल्या. सरपंच झाले, गावात पाणी नव्हतं, लाईट नव्हती, दळणवळण, रस्ते नव्हते. खूप काही त्यांनी त्यांच्या माध्यमा म्हणजे सरपंचकीच्या माध्यमातून भरपूर काही अशी कामं केली. म्हणजे पंचायत समितीत मागणी करू द्या किंवा जिल्हा परिषदेकडनं मागणी करू द्या, आमदार फंडातून कामं करू द्या, अशी बरीच काही कामं त्यांनी केली. त्यामुळं ते बांबर्डे गावाचं लौकिक झालं. ते
सांगितलेल्या मुद्द्यानुसार अनुसरून की अ, राजकारण हा पाठ जो तुम्ही आत्ता सांगितलात, तर तुम्ही स्वतः राजकारणामध्ये
मी इकडनं तिकडनं आमचे शिक्षक होते मारुती संभाजी कुंभार, हे बांबर्ड्यात म्हणजे बांबर्ड्याचे, त्यांचं गाव बांबर्डे, पण त्यांचं पहिलं शिक्षक ते बारपेत म्हणून आले. माझं माहेर बारपे, त्या बारपेमध्ये ते शिक्षक आले. त्यांचे आम्ही म्हणजे ते आमचे गुरु आणि आम्ही त्यांचे शिष्य. त्यांनी आम्हाला इतकी छान शाळा शिकवली की आज दहावीलासुद्धा आम्ही मागे सारू किंवा बारावीलासुद्धा मागे सारू असं आम्हाला त्यांनी ते शिक्षण दिलं. पण शिक्षण शिकवल्यात त्याच्यात आम्हाला परमार्थही शिकवला, नुसतं राजकारण नाही. राजकारण हे नंतर लग्न झाल्यानंतर मी राजकारणात आले. ते पण मिस्टरांना खूप त्याच्यात आवड होती की तू माझ्या पाठी माझ्या पाठीमागे यावं आणि ते माझ्याबरोबर तू करावं. माझं तर नव्हतंच ते तसं. मी एक गृहिणी म्हणून मी सगळं पाहत होते की चूल आणि मूल हे काय लेडीजचं नवीन सांगायचं काय, सुशिक्षित आहे असं लोकांना दाखवून द्यायचं. म्हणजे मी असुशिक्षित होते पण त्यांनी सुशिक्षित मला केली आणि आज इथपर्यंत पोचले मी.
तुमच्या जे तुमच्याच भाष बोलण्यातनं जे आता आलं भाष्य की एक म्हणजे राजकारण आणि दुसरं म्हणजे वारकरी संप्रदायाचा विषय जो तुम्हीच घेतलेला आहे आणि ह्या अनुषंगाने आजची जी निवड झालेली आहे तुमची, तर त्याला कारण आहे हे हे मी सांगायच्या ऐवजी तुमच्याकडनं झालेलं आहे.
परमार्थ.
आपण बोलणार आहोत ह्या दोनच विषयावरती. एकतर म्हणजे राजकारण, की आज राजकारणामध्ये तुमचे कोणत्या पक्षामध्ये आहात तुम्ही,
मी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये आता मी आहे.
काय पद आहे तुमच्याकडे?
माझा आता मी मला तालुका संघटक म्हणून पद मिळालेलं आहे. तालुक आता दोन महिने झाले माझी निवड झालेली. इथून पुढे मी आता ते काम करत राहणार आहे.
वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना कुठली जबाबदारी आहे तुमची?
मग मी आता तालुका संपर्क प्रमुख म्हणून माझ्याकडं पद आलेलं आहे साहित्य परिषदमध्ये.
अनेक वेळा पाहण्यातनं आलं किंवा अनेक वेळा ऐकण्यातनं आलं की तुम्ही भजन, कीर्तन आणि प्रवचन ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक सिंहाचा वाटा किंवा जे महिलेने जे अग्रेसर असावं तर त्या तिथपर्यंत तुमची मजल गेलेली आहे किंवा तिथपर्यंत तुम्ही आणि राजकारणामध्येही तुम्ही आज तालुक्याच्या पातळीपर्यंत पोहोचलेला आहात. राजकारण आणि वारकरी संप्रदाय हे दोन्ही कसं हाताळता तुम्ही?
मला स म्हणजे राजकारणाचे जरा माझे मिस्टर, मी सगळं श्रेय राजकारणाच्या अभावी बोलायचं तर माझ्या मिस्टरांना मी हे श्रेय देईल सगळं, कारण त्यांच्यामुळे मला सगळं करता येतं आणि त्यांच्यामुळे मी आ आजपर्यंत इथे आहे, म्हणजे इथपर्यंत पोहोचले. तसंच वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा माझ्या वडिलां आईवडिलांचा मोठा वाटा आहे, म्हणजे भावांचा किंवा आईवडील, तिथून परमार्थ सुरू झाला आणि आज तो माझे मिस्टर मला म्हणजे साथ मा त्यांची मला साथ आहे खूप, त्याच्यामुळं मी आज इथपर्यंत पोहोचले. म्हणजे कुठल्याही गावाला आज इथं भजन आहे, आज इथे कीर्तन आहे किंवा प्रवचन आहे, आज मोठा कार्यक्रम आहे, तर त्यांची नेण्याची आणण्याची त्यांची जबाबदारी आहे.
राजकारणाचा जो पार्ट आहे तर ते तुम्ही ज्या पक्षामध्ये कार्यरत आहात किंवा काम करत आहात त्या पक्षाचे आज दोन पक्ष झालेले आहेत. वारकरी संप्रदाय म्हणून तुम्हाला किती योग्य वाटतं
मला राजकारणापेक्षा वारकरी संप्रदाय जास्त आवडतं.
ते? पण तुमच्याकडे तर पद आहे राजकारणाचं,
पद आहे पण ते पद निभावून मी वारकरी
मग त्याच पदाला अनुषंगाने की एकाच पक्षाचे दोन पक्ष झाले, हे वारकरी म्हणून तुम्हाला कितपर्यंत योग्य वाटतं? पदाधिकारी म्हणून नव्हे, राजकारण तुम्ही करताय परंतु राजकारण करत असताना वारकरी म्हणून राजकारण कुठपर्यंत योग्य आहे?
वारकरी म्हण राजकारण म्हणण्यापेक्षा मी वारकरी आहे हे लोकांना खूप आ भावूक होतं किंवा आवडतं. तू राजकारण करण्यापेक्षा तू वारकरी जास्त हो किंवा
पण आज कुठल्याही कार्यक्रमात जर गेलं तर त्या ठिकाणी राजकीय पदाधिकारी म्हणून सुद्धा तुमच्या नावाचा आवर्जून उल्लेख केला जातो. म्हणून तुम्हाला एक विचारायचं की राजकारण आणि वारकरी संप्रदाय या दोन गोष्टी तुम्ही निभावत असताना वारकऱ्यांचा जो एक अजेंडा वेगळा आहे आणि राजकीय एक अजेंडा वेगळा आहे, मग ह्या दोन अजेंडे जर तुम्ही तुम्ही एक महिला कुठेही कमी न पडता आज दोन अजेंडे समजते, पण दोन्ही नाण्याच्या वेगळ्या बाजू आहेत.
राजकारणही मी तेवढंच निभावते की तिथंही मी पदोपदी तिथं योग्य.
योग्य काय आहे? एकाच पक्षाचे दोन पक्ष झाले, वारकरी म्हणून तुम्हाला योग्य का अयोग्य?
वारकरी तर योग्य.
राजकारणामधल्या ज्या पक्षामध्ये तुम्ही आहात त्या पक्षाचे दोन पक्ष झाले.
हां,
मला पदाधिकारी म्हणून उत्तर नका देऊ, मला एक वारकरी संप्रदाय म्हणून योग्य का अयोग्य? म्हणजे शिवसेना जी एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने तिकडे गेले, उद्धव साहेब ज्या पद्धतीने इकडे राहिले, ज्या घडलेल्या घटनेला तुम्ही वारकरी म्हणून कोणत्या अँगलने पाहाल?
वारकरी म्हणून मी कुठल्या अँगलने पाहिलं तर मला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट योग्य वाटतं, कारण ते सगळ्यांना अनुसरून आहे, म्हणजे की त्यांना सगळ्याचीच आवड आहे. आता शिंदे गट म्हणजे हे आता ते पहिल्यापासून तर ठाकरे गटातच होते. आता त्यांच्या ते कारणास्तव का गेले का नाही गेले ते आपल्याला काही एवढं माहिती नाही.
परंतु एकनाथ शिंदेंना शिवसेनेचा ठाण्यातला ढाण्या वाघ म्हटलं जातं आणि हा त्यावेळेला शिवसेनेचा ढाण्या वाघ हा बाळासाहेबांनी दिलेलं एकनाथ शिंदेंना नाव होतं, हे तुम्हाला माहिती आहे.
ब हो, माहिती आहे ना.
मग आज त्यांनी जर राजकारण म्हणून विचारतोय, वारकरी म्हणून नाही, आज एखाद्या पक्षामधून आज तीस ते पस्तीस लोक जर बाहेर जात असतील तर ते पक्षप्रमुख किंवा त्या पक्षाचे पदाधिकारी योग्य का अयोग्य?
मी तर माझ्या माझं वैयक्तिक मत सांगेल, अयोग्य.
आणि वारकरी संप्रदायामध्ये ज्या वेळेला तुम्ही कीर्तन प्रवचन करत असता त्यावेळेला अनेक कीर्तनकार त्या अनुषंगाने राजकारणाची उदाहरणं देत असतात. घडलेली घटना जी आहे ही शिवसेनेच्या पक्षाच्या बाबतीत योग्य का अयोग्य?
योग मी अयोग्य बोलेल, कारण जिथं वारकरी जेव्हा बोलतात, कीर्तनकार कीर्तन सांगतात, तेव्हा कायम उल्लेख बाळासाहेब ठाकरेंचा होतो. म्हणजे कुठेही असू द्या, कीर्तन असू द्या, प्रवचन असू द्या किंवा तुमचं काही कुठलाही कार्यक्रम असू द्या, तिथे बाळासाहेबांचं हे नाव अगदी म्हणजे कुणीही मनापासूनच घेतात. लाडकी बहिणीचं तुम्ही सांगा, हे चार महिन्यात म्हणजे लोक बोलतात, मी काय स्वतःहून ते काय अनुभव, कारण स्वतः मला अजून पैसे आले नाही, त्याच्यामुळं मी दुसऱ्यांचं काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं काही लोक मला असंही म्हणतात, तू उबाठा गटाची आहे म्हणून तुला ते पैसे मिळत नाही किंवा म्हणजे असं, पण मी गैरसमज करून घेत नाही की मिळू मिळूही शकतात. असंही त्यांनी त्यांनी दुमत केलेलं नाही की सर्वांनाही मिळून जातील पैसे, पण त्या पैशाच्या बाबतीत आपल्याला काही बोलायचं नाही. पण हे पुढं चालत राहील, साहित्य परिषद किंवा हे वारकरी तिथपर्यंत ते पोचतील. म्हणजे कुठे कुठलेही मुख्यमंत्री होऊ द्या, आज शिंदे जरी गे शिंदे साहेब जरी गेले किंवा दुसरेही कुणी मुख्यमंत्री झाले तरीही त्याचा पाठपुरावा हे नक्की वारकरी साहित्य परिषद ही नक्कीच करणार किंवा वारकरी करतील.
वारकरी संप्रदायामध्ये आजही दोन गट आहेत. ज्या तालुक्यामध्ये तुम्ही काम करता त्याही तालुक्यामध्ये दोन गट आहेत, योग्य का अयोग्य?
आहे अयोग्य.
ज्या वारकरी संप्रदायाधरून चाललेला हा तालुका जर अयोग्य मार्गाने चाललेला असेल तर वारकरी संप्रदायावरती सर्वसामान्य जनतेने विश्वास ठेवावा का?
विश्वास त्यांनी ठेवावा म्हणजे कारण पहिले जे लोक होते आणि आताची जी पिढी आहे किंवा पहिली जी पिढी होती, आताच्या पिढीला ते त्यांचं पटत नाही की आमच्यासारखं केलं पाहिजे. पण पहिल्या लोकांचं काय होतं की हा इथला खर्च एवढा भागवायचा, ह्या लोकांनी असं करायला पाहिजे होतं की आमचा आदर्श घेऊन यांनी पुढं चालायचं. पण आताच्या पिढीचं काय होतं आहे की असं केलं नाही पाहिजे, हा खर्च इथं वाय हा म्हणजे जम समजा वारकऱ्यात कुठलंही पद असू द्या, संपर्क प्रमुख असू द्या किंवा आता समजा कोणी नुसतंच प्रवचन सांगतं, कोणी नुसतंच कीर्तन करतं, कोणी नुसतंच हरिपाठ म्हणतं, मग त्या अनुषंगाने मी सांगू शकते की परमार्थात हे दोन गट पडू नये, एकच गट असावा किंवा हे मागच्यांनी पुढच्यांना समजून घेणं आणि त्यांनी त्यांच्यावर म्हणजे हे सांगावं की बा
वारकरी संप्रदाय कोण्या एका पक्षाचा आहे का?
नाही
वारकरी संप्रदायामध्ये कार्य करत असताना त्या वा वारकऱ्याने कुठल्या एका पक्षाचं पदाधिकारी व्हावं का?
नाही नाही हो, पदाधिकारी नाही
त्यांच्या महिलांवरती काही मंडळी टीकास्पद करतात किंवा टीका करतात, योग्य का अयोग्य आहे? काय सल्ला द्याल तुम्ही अशा अशा मंडळींना काय सल्ला द्याल तुम्ही?
अयोग्य आहे ते. कारण ते जेव्हा त्यांची चर्चा करतात किंवा महिलांना का नाही करावं त्यांनी, परमार्थ का नाही महिलांनी करावं किंवा महिलांनी का नाही जायचं, परमार्थ का नाही करायचा, पुरुषांनीच का करायचा, महिलांचा डोक्यावरचा पदर नाही पडला पाहिजे, महिलांनी डोकं टेकूनच पाया पडलं पाहिजे, म्हणजे हा त्यांचा एक हे परमार्थात ते पाहिजेच. कारण परमार्थ हा परमार्थ आहे, कारण तो पिढ्यानपिढ्या आज तुकाराम महाराजांच्या काळातून ते आलेले, त्याच्यामुळं परमार्थ जसा आहे तसाच चालला पाहिजे, त्याच्यात कुणाचंही दुमत.
काय कराल?
मार्गदर्शक की आपल्याला जर बोलायचं असेल किंवा आपण एक कुठंतरी एक मीटिंग लावली पाहिजे वारकऱ्यांनी, त्याच्यातून ते मार्ग काढला पाहिजे, सो सोल्युशन काढलं पाहिजे की हे असं झालं नाही पाहिजे. पण असं तुम्ही यूट्यूबला किंवा डायरेक्ट चॅनलला जाऊन भेटून डायरेक्ट कुणाच्याही याच्यावरती शिंतोडे उडवणं म्हणजे चुकीचं आहे.
हे आज आता किती गावांना आतापर्यंत आपल्या हरिकृष्ण कुठल्या कुठल्या गावांना दिलंय?
मी आता चार गावांना साहित्य दिलेले. मी भांबर्डे गावाला दिले, एकोले गावाला दिले, आडगाव बारपेला दिले, म्हणजे जिथे अवेलेबलच काही नव्हतं त्या गावांना मी साहित्य दिलं. आणि मला आता इथून पुढे आंबवण्याला द्यायचे, वांद्रे इथे द्यायचे.
तुमच्याकडे मागणी कुठल्या गावाची झाली आहे का?
आता मला आंबवणे आणि वांद्रे आता मागणी झाली.
दोन गावांची मागणी तुमच्या गावामध्ये पण आहेत आणि वारकरी संप्रदायामध्ये पण आहेत, त्यांना काय मार्गदर्शन राहील तुमचं आत्ता?
राजकारणात आहेत आणि साहित्य म्हणजे वारकऱ्यात आहे.
वार वारकरी संप्रदायामध्ये पण महिला आहेत आणि राजकारणामध्ये महिला ज्या महिला काम करतात अशा महिलांना तुमच्याकडनं काय मार्गदर्शन राहील, त्यांनी काय करावं?
महिलांनी त्यांनीही असंच करावं की राजकारण आहे तर राजकारणच करावं, वारकरी आपण तिथे वारकरीच करावं कोणी कुणावर टीका करू नये किंवा तीही महिला आहे, वारकऱ्यात आहे ती पण महिला आहे आणि राजकारणात आहे तीही महिला आहे. ती तिच्या परव म्हणजे राजकारणात जी काम करते ती तिच्या परीने बरोबर आहे आणि साय म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये जी काम करते ती तिच्या बरो परीने बरोबर आहे.
असं क- कुठं जाणवलं का की तुम्ही शिवसेनेचं काम करताय आणि वारकरी संप्रदायामध्ये पण काम करताय, परंतु एखाद्या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे किंवा काँग्रेसचा कार्यक्रम आहे किंवा मनसेचा कार्यक्रम आहे, मग त्या ठिकाणी कुठंतरी शिवसेनेच्या वारकरी आहेत म्हणून कुठंतरी डावललं जातं, असं कधी अनुभव आलेला आहे का?
अजिबात नाही. म्हणजे मा मा मी आतापर्यंत इतक्या वर्ष हे पद दोन म्हणजे भोगते आहे. आज चार वर्ष झाले साहित्य परिषदचं मला पद आहे. गेले पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे. मला आजपर्यंत असं कुठे, उलट मी बाहेर गेटवर दिसले तर माझं नाव पहिलं घेतलं जातं. म्हणजे मी मी आतापर्यंत म्हणजे लहानाची मी मोठी झाले वारकरी संप्रदायामध्ये, हां, मला आतापर्यंत तरी वाईट अनुभव अजूनही आला नाही.
घराण्यामध्ये, संप्रदायामध्ये
इथून पुढचं नाही मी सांगू शकत, पण आतापर्यंत चांगला अनुभव म्हणजे मी राजकारणातलाही सांगू शकते आणि वारकरी साहेब मला
एक चांगला अनुभव काय सांगाल? नाही, र- वारकरी संप्रदायामध्ये एक चा- आत्तापर्यंत नाही मला ही गोष्ट मी केली आणि मला त्याचा खूप आनंद मिळाला, अशी एक गोष्ट सांगा.
मी आता बघा पहिलं मी हरिपाठ घ्यायची, नंतर हळूहळू भजन म्हणायला लागले. मग लोकं मला असे म्हणजे कीर्तनकार असू द्या, माझ्यापेक्षा मोठे असू द्या, माझे गुरु असू द्या, ते काय सांगायचे की तू आता वीणा घे आणि तू कीर्तन करायला शिक. पण मी काय सांगायची, माझा तेवढा अभ्यास नाही आहे, त्याच्यामुळं मी तिथपर्यंत पोहोचणार नाही. पण त्या लोकांचा मला एवढा पाठिंबा आहे की तू ते करू शकते आणि तू आजही कीर्तन करू शकते, ते तुझी त्याच्यात तेवढी हे ताकद आहे आणि तू लोकांना अशी भावूक करते किंवा लोकं तुला असे मानतात.
बरं.
म्हणजे मागं बोलणे असा काय त्यांचं हे नाही आहे, पण माझ्यासमोर जे बोलतात ते चांगलं बोलतात. वारकऱ्यामध्ये मी कुठेही अशी पाहिजे असं लोकांना, आणि माझे मिस्टर मला खूप सपोर्ट करतात. म्हणजे कुठेही कुठल्याही गावात माझं
एक गोष्ट अशी सांगायची की ह्या गोष्टीने माझा मी भारावून गेले की अपेक्षित नव्हती पण ती गोष्ट घडली, आनंदाची.
हेच भजना हा आनंदाचे म्हणजे माझं जे भजन आहे मला त्याच्यात खूप आनंद मिळतो. आनंद म्हणजे सांगू शकत नाही शब्दात. संतांची ये पायी हा माझा विश्वास, संतांची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, त्याची माझ्या हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ, तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा गोपाळ कृपा करी, त्याची माझ्या हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ.
खूप छान अ, आवाज आहे तुमचा आणि पाठांतरही खूप छान आहे तुमचं. अ, राजकारणामध्ये जर आपण पाहाल तर राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असणारा असताना आलेली एक अडचण सांगा की मी राजकारणामध्ये यावेळी आले आणि मला एक अडचण ती अशी जाणवली होती.
की असं नाही झालं पाहिजे?
राजकारणात म्हणजे आता हे आपल्या घ घरातलं समजा, घरात आपण काम आवरतो किंवा घरात जायचं आपल्याला वेळ भेटत नाही, मुलांना वेळ द्यायला भेटत नाही, त्याच्यामुळं थोडंसं जीवा म्हणजे आपली हे होती, थोडी गडबड होती, मुलांकडे द्यायला ल लक्ष द्यायला वेळ मिळत नाही.
वेळ मिळत नाही मुलांना.
हां, एवढं होतं. त्याच्यातूनही मी आपली काटकसरीने बाहेर पडते.
मग असं नाही होत का किंवा राजकारणामुळे मुलांचं दुर्लक्ष होतंय?
होतं ना, थोडं थोडं नाही, खूपच होतं.
राजकारण योग्य की अयोग्य?
अयोग्यच म्हणलं पाहिजे, कारण योग्य नाही, कारण मुलांच्यावर लक्ष जास्त देणं गरजेचं आहे.
अयोग्य. वारकरी संप्रदायामधली एक आवडीची गवळण सांगा.
नंदाच्या नंदनी आडवी तो आडराणी गवळणी ग, नंदाच्या नंदनी आडवी तो आडराणी गवळणी ग, या हरीला बाय सांगा ग कुणी ग, या हरीला बाय सांगा ग कुणी ग. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. दाढी वेणीची गाठ मारुनी करीतो मस्करी ग, दाढी वेणीची गाठ मारुनी करीतो मस्करी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
मुळशी तालुक्यातील महिलांना काय सल्ला राहील तुमचा वारकरी म्हणून?
मुळशी तालुक्यातल्या महिलांना एवढं सांगू इच्छिते की तुम्ही जास्त परमार्थाकडे लक्ष द्या. परमार्थ जर केला तर आपल्या मुलांवरती ते संस्कार होतील. आपली मुलं आता ह्या पिढीला त्याची गरज आहे. राजकारणापेक्षा वारकरी संप्रदाय हे खूप गरजेचं आहे आणि आपली मुलं कुठंतरी त्यात शिक शिकली पाहिजे, गेली पाहिजे, ते कळलं पाहिजे. तेवढं महिलांनी आपल्या केलं पाहिजे.
आणि राजकारणामधनं तरुण पिढीला काय मार्गदर्शन राहील तुमचं, की जे तुम्ही भोगलेले पाहिलेले एक आई म्हणून, पदाधिकारी म्हणून नाही पण राजकारणात?
तरुण तरुण पिढीला एवढं सांगू इच्छिते की जी महिला म्हणजे तिच्यामागे खूप लोकं आहेत किंवा पाठिंबा आहे तरच ते राजकारण करू शकते. एकटी महिला असेल आणि तिला जर अपेक्षा असेल का मला राजकारण करायचं आहे तर ते योग्य नाही वाटणार. का तर तिची मुलं घरी कोण सांभाळणार, त्यांचा सांभाळ दररोज उठून मिस्टरांना घेऊन तो बाहेर जाणार, राजकारण करणार, मुलांकडे कोण लक्ष देणार, असं ते राजकारणाचं होणार आहे. त्यांना
राजकारणामध्ये तरुण पिढी भरकटली आहे का?
भरकटली, खूप भरकटली. कारण राजकारण हे त्यांना कळतच नाही आहे. कोण काय करते, कोण कुठं काय करावं हे मुलांना कळत नाही आहे. लोकं करतात म्हणून आपण करायचं, ते कुठंतरी त्यांना आधी कळलं पाहिजे, मग त्यांनी राजकारण केलं पाहिजे.
राजकारणातलं हे झालं, वारकरी संप्रदायामधले हेवे दावे जे आहेत
वारकऱ्यातले हेवे दावे ते त्यांनी कमी करावे आणि जुन्या पिढीने आत्ता जी पिढी आहे त्यांना प्रोत्साहन करावं की तुम्ही हे मार्गदर्शन म्हणजे तुम्ही हे करा, तुम्ही हे चालवा. वारकरी साहित्य म्हणजे वारकरी संप्रदायाला मी हे सांगू शकते.
अगदी माय मराठीच्या अगदी मनमोकळेपणाने तुम्ही ज्या मारलेल्या ज्या गप्पा आहेत याचा फायदा हा तरुण पिढीला भविष्यातल्या काळामध्ये नक्कीच होईल, ह्यामध्ये तीळमात्रही शंका नाही. आणि आपण जर पाहिलं तर एक स्त्री काही करू शकत नाही यातलं एक जिवंत उदाहरण जे आहे की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आलेल्या अडचणी आणि कसं काम करावं लागतं आणि त्याच्यासाठी सपोर्ट असताना घरनं सपोर्ट जो आहे हाही तितकाच महत्त्वाचा आहे. आणि वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना एका पुरुषाच्या मांडीला मांडी लावून भजन असेल, गवळण असेल, कीर्तन असेल ही एक सांगणारी आणि तेवढ्याच जिद्दीने जर तुम्ही आमच्यावरती जर टीकाशस्त्र जर करत असाल तर त्याची ताकद, एनर्जी अजून तेवढीच वाढली जाते आणि भविष्यातही त्या वाढलेल्या वाढेल यामध्येही ती मात्र शंका नाही. आणि आपल्याला ज्या अध्यक्षांकडनं मिळालं जे मार्गदर्शन आहे यातून मुळशी तालुक्यातील ज्या वारकरी संप्रदायातील ज्या महिला आहेत ह्याचा बोध घेतील, यामध्ये कुठंच शंकेचं वातावरण असं त्यांनी ठेवलेलं नाही. कॅमेरामन हरीश म्हात्रेसह संपादक पप्पू गांधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.